हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना गाजराचा हलवा करणार आहे मी. त्यासाठी गाजर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आता आपण ती गाजर साल काढून घेऊया. हे पास सर्व गाजरांचं असंच काढून घेते मी आता. सर्व गाजरांचं काढून घेते आता. हे पहा, गाजराचे सगळ्याचे साल काढून झालेले आहे. अशी लाल लाल गाजर बघून घ्यायची आहे. आता मी ते किसून घेते. सर्व गाजर मी असंच किसून घेते. हे पहा, आपलं गाजर किसून झालेलं आहे. आता आपण गूळ घालून गाजराचा हलवा करणार आहे. तुम्ही साखर घालून गाजराचा हलवा खाल्ला असेल, पण गुळाने पण खूप छान टेस्ट येते. आता हे बघा, त्याच्यात आपण गाजर घालून घेऊया. आता मी काही खवा घालणार नाहीये त्याच्यामध्ये, दुधाचा वापर करणार आहे. असं लाल गाजर बघून घ्यायचं, म्हणजे ते जरा चवीला गोड असतं. काही काही गाजर असे पानचट असतात. आता हे बघा, जेवढं गाजर घातले ना तेवढंच दूध घालायचे, म्हणजे खव्यासारखी टेस्ट येते. साई सकट दूध घातले मी. तूप हे मी नंतर घालणार आहे बघा. अजून दूध घालूया. आता या गाजरावर झाकण ठेवूया आणि शिजून द्यायचंय. हे पहा, 5 मिनिटं झालेले आहे. कमीत कमी 20 ते 25 मिनिटं लागतात गाजराचा हलवा व्हायला. हे पहा, आता आपण याच्यात गूळ घालून घेणार आहोत. तुमच्या चवीनुसार गूळ घाला, कमी जास्त गोड कसं लागतंय.
व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता पुन्हा झाकण ठेवूया आणि शिजून देऊ. हे पहा, पुन्हा 10 मिनिट झालेले आहे. एकूण आपले 20 मिनिटं लागलेले आहेत. हे पहा, आपल्याला एकदमही असा कोरडा नाही करायचा. हे पहा, आता आपण त्यात वेलची पावडर घालणार आहोत. छान असा वास सुटलेला आहे. 1 चमचा. हे पहा, वेलची पावडर घालून घेतली. सगळं मिक्स करूया. एखादा मिनिट ठेवू. हे पहा, 2 चमचे तूप घेतलेलं आहे. आता ते वितळून देऊया. ह्या दिवसामध्ये ना खूप गाजर येतात ह्या सीजनमध्ये. आपण तूप विरघळून देऊया. आणि हे पहा, काजू बदामाचे मी तुकडे करून घेतलेले आहे, ते आपण आता ह्या तुपामध्ये तळून घेणार आहोत. हे पहा, आपलं तूप गरम झालेलं आहे. आता हे काजू बदाम घालून घेऊया, त्याच्यात तळून घेऊ. ह्या पद्धतीने मी गाजराच्या हलव्याला तूप घालत असते नंतर, म्हणजे छान टेस्ट पण येते. बघा, छान झालेला आहे. आता घालून घेऊ. तूप आणि काजू बदाम आणि वेलची अशा या स्टेपला घातली ना तर छान फ्लेवर येतो ह्या गाजराच्या हलव्याला. एखादा मिनिटच ठेवूया आपण. हे पहा, आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तुम्हाला जर गाजराचा हलवा आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हे पहा, आता गाजराचा हलवा मी काढून घेते. हे पहा, असे 2 बदाम ठेवायचे, तर त्यात आपण काढून घेऊया. हे पहा, आपला गाजराचा हलवा तयार. हे पहा, किती छान असा आपला गाजराचा हलवा तयार झालेला आहे.